सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. आता ह्यांना भुसकट टाकायचं आहे, त्याच्यामुळे ह्यांचा आरडाओरडा चालू आहे. आज जो दुसरा भुईमुग होता मागून पेरलेला तो काढायला सुरुवात केली आहे. वारं खूप सुटले, वाऱ्याचा खूप आवाज येतोय. तर तिथला पाला मामानी आणलेला आहे. दोन आजी आलेले आहेत त्या दिवशी, ज्या गवार तोडायला होत्या का त्याच दोघी जणी आहेत आणि आत्या पण गेल्यात. छान असा डबा वगैरे घेऊन गेल्यात त्यांना तिथे जेवण करायला. तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवले बघा, खूप छान अशी वांग्याची भाजी, तेलातलं वांगं. वांगी एवढी छान कोवळी कोवळी छोटी छोटी वांगी आहेत, एवढी सुंदर वांग्याची भाजी होती या. चवीला खूप छान आहेत. वांग्याचं कसं असतं, वांगं चवीला असलं की भाजी खूप छान लागते. कांदा, टॅमॅटो, थोडंसं लसूण, जिरे, मोहरीची फोडणी, कढीपत्ता घालून शेंगदाण्याचं कूट घालून घरच्या इसराची मी भाजी बनवलेली आहे. मला एका व्हिडिओला कमेंट आली की येसूर म्हणजे काय, तर आमच्या गावाला ना जो काळा मसाला असतो किंवा लाल मसाला त्याला येसूर म्हणतात. म्हणजे काळं तिखट जे असतं त्याला आम्ही येसूर म्हणतो. तर वांग्याची भाजी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आरावरती छान अशी वांग्याची भाजी शिजती आहे. आणि ही आपली कालची येळणीची आमटी गरम करायला ठेवली आहे, छान अशी उकळली ती पण. म्हणजे चुलीवर असली की कसं होतं, गरम छान होते. तर असा स्वयंपाक बनवला आहे. इकडे थोड्याशा शेंगा भाजून ठेवल्यात. वारं इतकं सुटलं आहे की काय विचारायची सोय नाही. तर आज गडी आलेले आहेत घेवड्यामध्ये, थोडंसं काम राहिलं आहे घेवड्यातलं. तिकडे आहेत गडी, मामा बसलेत तिकडे. आणि ऊन केवढं झालं आहे बघा, खूप असं ऊन आहे आणि वारं आहे. तर आता मला तर काही जाणं व्हायचं नाही तिकडे शेंगांकडे. जर झालं तर मी नक्की तुम्हाला दाखवेन किंवा तन्वीला मी तिकडेचा व्हिडिओ घ्यायला लावीन. आता चला ह्यांना टाकून घेते भुसकट, पाणी ठेवते, म्हणजे मला बाकीची परत कामं करायची आहेत, कपडे वगैरे धुवायची आहेत. तर चला भेटूया शेंगांमध्ये गेल्यावर. शेंगाच्या रानात शेंगा केवढ्या काढल्यात दोन मावश्यांनी आत्यानी, नंतर तिकडे गेल्यावर मी दाखवेन तुम्हाला, तन्वीला दाखवायला लावेन. तर चला उरकते काम पटपट.
आता भुईमूग सगळा काढून झाला आहे. आता अंधार व्हायला लागला आहे म्हणून बास केला आहे. थोडा राहिला आहे तसा पण उद्या काढणार आहे. तर आता वाटणी चालू आहे. आपण जेवढा काढल्या आहेत तेवढ्या सगळ्या या पटकरावर ओतायच्या आणि मग ओंजळी म्हणतात, ज्या हाताने आजोबा करतायत. आता बघा, ज्या हाताने त्यांना एका त्यांच्या ह्याच्यावर देतात त्याला ओंजळी म्हणतात. ठरलेल्या तेवढ्या ओंजळी ते देतात. असे गावाकडे आहेत. म्हणजे हे ज्या आजी कामाला येतात ते पैसे घेत नाहीत, तर शेंगा घेऊन जातात. बाकीच्या जसे गवार काढायची असेल तर त्यांना आपण पैसे हजरी देतो, तर ह्याला हजरी नसते. बघा आता ते आजोबा त्यांना ओंजळी कसे देतात हे बघा, ह्याला ओंजळी म्हणतात. असे तुमच्याकडे काय म्हणतात, अशा करतात त्याला सांगा मला कमेंटमध्ये. तर ते असे शेंगा घरी घेऊन जातात ओल्या. आता काढून झाल्यात बघा, भरपूर तशा काढलेल्या आहेत. आता ह्या आजीचं झालं, आता दुसरी आजी तिचं ओतेल. त्यांचं चाललं आहे विचारायचं की बरोबर दिल्या आहेत ना, कमी नाहीत ना, जास्त नाहीत ना, असं चाललेलं आहे. परत कोण नाराज होऊन जाऊ नये म्हणून ह्यावेळेस आजोबा त्यांना विचारत आहेत. आता दुसरी आजी तिचं ओतेल, तिला ओंजळीमध्ये आजोबा देतील आणि मग ते जातील. परत उद्या येणार आहेत, उद्या पण शेंगा काढायच्या आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करत जावा, आम्ही कमेंट वाचत असतो. कशी वाटली ही व्हिडिओ सांगा आणि तुमच्याकडे ओंजळीला काय म्हणतात हे पण सांगा. हे बघा, हिला पण ओंजळीत देत आहेत आजोबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.